ब्रेस्टमध्ये आढळणारी प्रत्येक गाठ ही कॅन्सरची असते की नाही? नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. मी तुमच्या आणि आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी एक वाजता गर्भधारणा आणि बाळाच्या आरोग्याविषयक सखोल आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आज मी अतिशय संवेदनशील विषय घेऊन आली आहे. ब्रेस्टमध्ये आढळणारी प्रत्येक गाठ ही कॅन्सरची असते की नाही? गाठ जाणवली की आपल्या मनात भीतीचं वातावरण निर्माण होतं. मला ब्रेस्ट कॅन्सर तर झाला आहे का? तर पण खरं सांगायचं झालं तर ब्रेस्टमध्ये आढळणारी प्रत्येक गाठ ही कॅन्सरची नसते. मग कोणती गाठ धोकादायक आणि कोणती निरुपद्रवी हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गाठ म्हणजे नेमके काय? तर ब्रेस्ट म्हणजे फक्त चरबी किंवा फॅट नसून त्यात दूध तयार करणाऱ्या ग्रंथी, मिल्क डक्ट्स, रक्तवाहिन्या, स्नायू आणि त्वचा यांचा संयोग असतो. या कोणत्याही टिश्यूंपैकी कोणत्याही ठिकाणी जर बदल झाला की गाठ तयार होते. या गाठींचे काही प्रकार असतात, जसे की फायब्रोॲडिनोमा, सिस्ट, इन्फेक्शनच्या गाठी किंवा मॅलिग्नंट ट्यूमर. एक, फायब्रोॲडिनोमा. ही गाठ मोस्टली तरुण मुलींमध्ये दिसून येते. ही गाठ रबरासारखी मऊ असते. दोन, सिस्ट. द्रवाने भरलेल्या पिशवीसारखी ही गाठ असते. कधी कधी पाळी येण्यापूर्वी ही गाठ दुखू शकते. तीन, इन्फेक्शनच्या गाठी. त्यालाच आपण मस्टायटिस किंवा ॲब्सेस असे म्हणतो. ही गाठ दूध पाजणाऱ्या मातांमध्ये तयार होते. या गाठीमध्ये पू तयार झालेला असतो. चार, मॅलिग्नंट ट्यूमर. ही गाठ गंभीर स्वरूपाची असते आणि वेळेत उपचार न घेतल्यास ती जीवघेणी देखील ठरू शकते. हे आहेत गाठींचे काही प्रकार. म्हणूनच ब्रेस्टमध्ये आढळणारी प्रत्येक गाठ ही कॅन्सरची नसते, तर त्यामागे अशी काही कारणे असू शकतात. मग आता प्रश्न पडतो की साधी गाठ आणि कॅन्सरची गाठ ही कशी ओळखायची? एक, साधी गाठ, त्यालाच आपण बेनाईन ट्यूमर असे म्हणतो. ही गाठ मऊ रबरासारखी असते. त्याला हलवल्यास ती एका जागेवरून दुसऱ्या जागी सरकते. या गाठीमध्ये वेदना असतात, विशेषतः पाळी येण्याआधी किंवा पाळीनंतर. या गाठींचा आकार लवकर वाढत नाही. तर चला जाणून घेऊया की कॅन्सरच्या गाठीची कोणती लक्षणे आहेत. कॅन्सरची गाठ ही कठीण दगडासारखी असते. ती हलवल्यास एका जागेवरून दुसऱ्या जागी हलत नाही. ती ब्रेस्ट टिश्यूला चिकटलेली असते. याचा आकार कधी कधी हळू तर कधी कधी जलद गतीने वाढतो. ब्रेस्टच्या त्वचेमध्ये देखील काही बदल दिसतात, जसे की खड्ड्यासारखे दिसणे, सुरकुत्या येणे किंवा ब्रेस्टची त्वचा गडद होणे.
निप्पल आकसणे, निप्पलमधून द्रव किंवा पू येणे आणि त्याचबरोबर बगलामध्ये काही छोट्या छोट्या गाठी असणे. कॅन्सरचे निदान कसे करावे? फक्त हात लावून ती गाठ कॅन्सरची आहे किंवा नाही हे सांगणे अवघड आहे, म्हणून काही विशिष्ट तपासण्या करणे गरजेचे आहे. एक, क्लिनिकल एक्झामिनेशन. यामध्ये डॉक्टर तुमच्या गाठीचा आकार, पोत आणि हालचाल तपासतात. दोन, सोनोग्राफी किंवा मॅमोग्राफी. शक्यतो तरुण मुलींमध्ये सोनोग्राफी केली जाते, तर चाळीस वर्षानंतरच्या महिलांमध्ये मॅमोग्राफी केली जाते. यामध्ये गाठ ही घन आहे की पोकळ हे समजते. तीन, एफ एन एस सी किंवा कोअर बायोप्सी. या तपासणीमध्ये गाठीतील काही पेशी काढून या तपासल्या जातात. यामुळे निश्चितपणे आपल्याला कळतं की ही गाठ कॅन्सरची आहे की नाही. फक्त हाताला गाठ लागली म्हणून घाबरायचं नाही, तर योग्य निदान होण्यासाठी योग्य तपासण्या करणं अतिशय महत्त्वाचं आहे. भारतातील महिलांमध्ये सर्वाधिक आढळणारा कॅन्सर म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर. परंतु या कॅन्सरचे लवकर निदान झाल्यास ऐंशी ते नव्वद टक्के पेशंट बरे होतात, परंतु उशीर झाल्यास उपचार मात्र क्लिष्ट आणि खर्चिक होतो. म्हणूनच या गाठींचे वेळेत निदान होणे अतिशय गरजेचे आहे. म्हणूनच प्रत्येक महिलेने काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे, जसे की प्रत्येक महिन्याला स्वतःची BreastSelfExamination करणे गरजेचे आहे. पाळी झाल्यानंतर ही योग्य वेळ असते ही एक्झामिनेशन करण्याची. दोन, आरशामध्ये बघा, आकार, त्वचा आणि निपलमध्ये काही बदल दिसतो आहे का? तीन, चाळीस वर्षानंतर नियमित मॅमोग्राफी करून घ्या. चार, कुटुंबात जर ब्रेस्ट कॅन्सरचा इतिहास असेल, म्हणजेच जर आईला किंवा बहिणीला ब्रेस्ट कॅन्सर असेल तर अजून जास्त काळजी घ्या. पाच, गाठ दिसली किंवा काही बदल जाणवल्यास तात्काळ डॉक्टरांकडे जा, स्वतः उपचार घेऊ नका. तर मैत्रिणींनो, स्तनाची प्रत्येक गाठ ही कॅन्सरची नसते, परंतु दुर्लक्षित झाल्यास ती धोकादायक ठरू शकते. योग्य निदान, वेळेत उपचार यामुळे पूर्णपणे बरे होण्याची संधी वाढते. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना, आईला, बहिणीला नक्की शेअर करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह.